नमस्कार. आज आपण आदिवासी जमिनीच्या विक्री संबंधीचे कायदे या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. चला थेट मुद्द्यालाच हात घालू. अनेकांना हा प्रश्न पडतो की आदिवासी व्यक्तीला स्वतःची जमीन विकणे इतकं अवघड का असतं? यामागे इतके नियम, इतके निर्बंध का आहेत? या प्रश्नाचे उत्तर खरं तर इतिहासात दडलेले आहे. हे कायदे का बनवले गेले, त्याचा मूळ हेतू काय होता, हे समजून घेतल्याशिवाय आपल्याला आजची परिस्थिती कळणार नाही. आणि या सगळ्यांचा मूळ उद्देश आहे संरक्षण. हे बघा, ऐतिहासिकदृष्ट्या जर पाहिलं तर आदिवासी समाज नेहमी दुर्गम डोंगराळ भागात राहत आला आहे. यामुळे काय झालं तर शिक्षण, पैसा यासारख्या गोष्टीपासून ते खूप काळ दूर राहिले आणि याच परिस्थितीचा गैरफायदा सावकारांनी आणि इतर लोकांनी घेतला. आर्थिक शोषण होण्याची शक्यता खूप जास्त वाढली आणि हेच शोषण थांबवण्यासाठी सरकारने एक प्रकारची कायदेशीर ढालच तयार केली. आता ही ढाल नेमकी काय, त्यात कोणते महत्त्वाचे कायदे आहे, तेच आपण पाहूया. ही गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे बघा. कायद्याचा विकास कसा टप्प्याटप्प्याने झाला. सगळ्यात आधी एकोणीसशे सहासष्टमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमध्ये कलम छत्तीस आणलं गेलं, ज्याने आदिवासी जमिनींच्या हस्तांतरणावर काही बंधनं घातली. पण तोपर्यंत जे गैरव्यवहार झाले होते त्याचा काय? त्यासाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये एक खूप शक्तिशाली कायदा आला, पुनर्रचना कायदा. आणि इतकंच नाही तर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये या कायद्याला संविधानाच्या नवव्या अनुसूचीमध्ये टाकलं, म्हणजे त्याला कोणी सहजासहजी आव्हान देऊ शकणार नाही. अनेकांना असं वाटू शकतं की हे कायदे भेदभावाला प्रोत्साहन देतात, पण सर्वोच्च न्यायालयाने वारंवार स्पष्ट केले आहे की असं अजिबात नाही. उलट हे कायदे म्हणजे अफर्मेटिव्ह ॲक्शन आहे. तर काय, तर ऐतिहासिक काळात जे अन्याय झाले ते दुरुस्त करण्यासाठी आणि भविष्यात असं होऊ नये यासाठी उचललेले एक सकारात्मक पाऊल आहे. मग प्रश्न असा येतो की जर इतके निर्बंध आहे तर कायदेशीररित्या जमीन विकता येतेच की नाही? तर हो, विकता येते, पण त्यासाठी एक ठरवून दिलेली अधिकृत प्रक्रिया आहे, जी खास आदिवासी विक्रेत्याच्या संरक्षणासाठीच बनवली गेली आहे. ही प्रक्रिया कशी काम करते ते समजून घेऊया. सगळ्यात आधी आदिवासी विक्रेत्याला जिल्हाधिकाऱ्याकडे परवानगी अर्ज करावा लागतो. मग एक महिन्याची नार सार्वजनिक नोटीस निघते. यात आजूबाजूच्या पाच किलोमीटर किलोमीटरमधल्या इतक्या आदिवासी व्यक्तींना ती जमीन खरेदी करण्याची पहिली संधी दिली जाते. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जर कोणी आदिवासी खरेदीदार नाही मिळाला तरच गैर आदिवासी व्यक्तीच्या विक्रीचा विचार होतो. जिल्हाधिकारी मग विक्रीचं कारण, जमिनीची किंमत सगळं तपासतात आणि एवढ्यावरच थांबत नाही, तर त्यांना राज्य सरकारची सुद्धा पूर्व परवानगी घ्यावी लागते. या सगळ्या चाळण्यांमधून गेल्यानंतरच अंतिम मंजुरी मिळते.
ठीक आहे, ही झाली कायदेशीर पद्धत. पण जर कोणी प्रक्रिया टाळून शॉर्टकट मारायचा प्रयत्न केला तर, म्हणजे बेकायदेशीर हस्तांतरण केलं तर काय आहे? चला ते पाहूया. इथे फरक अगदी स्पष्ट दिसतो. एकदा बाजूला एका बाजूला आहे कायदेशीर मार्ग, जो पूर्णपणे पारदर्शक आणि नियमांच्या चौकटीत आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे बेकायदेशीर पद्धती. यात मग पॉवर ऑफ अटर्नीचा वापर होतो, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटच्या नावाखाली जमिनीचा ताबा घेतला जातो किंवा कधीकधी विक्री लपवण्यासाठी चक्क मृत्यूपत्र किंवा बक्षीसपत्राचा आधार घेतला जातो. थोडक्यात कायदा चुकवण्यासाठी वापरलेली कोणतीही पद्धत. आणि इथे कायद्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो, तो म्हणजे परवानगीशिवाय केलेला कोणताही व्यवहार हा सुरुवातीपासूनच अवैध म्हणजे वॉइड मानला जातो. कायद्याच्या नजरेत जणू काही तो व्यवहार झालाच नाही. आणि व्यवहार वॉइड म्हणजे काय? म्हणजे ती जमीन परत मिळवता येते. आणि हाच कायद्याचा सर्व सर्वात शक्तिशाली पैलू आहे, पुनर्रचनेची ताकद. एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा जो पुनर्रचना कायदा आहे तो किती प्रभावी आहे बघा. तो अधिकाऱ्यांना थेट थेट एक एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत मागे जायची आणि तेव्हापासून झाले सगळे बेकायदेशीर व्यवहार तपासून ते रद्द करण्याची ताकद देतो. विचार करा, किती मोठा अधिकार आहे हा. आता जमिनीची पुनर्रचना म्हणजे नेमकं काय? तर ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे, ज्यामध्ये आदिवासी व्यक्तीकडून गैर आदिवासी व्यक्तीकडे जी जमीन बेकायदेशीररित्या गेली आहे तिचा ताबा आणि मालकी पुन्हा आदिवासी मालकाला त्याच्या वारसांना परत दिली जाते. म्हणजे फक्त दंड वगैरे नाही, तर प्रत्यक्ष जमीन परत मिळते. ही प्रक्रिया चालते कशी? तर जिल्हाधिकारी स्वतःहून किंवा कोणाच्या अर्जावरून चौकशी सुरू करू शकतात. चौकशी जर बेकायदेशीर आहे हे सिद्ध झालं तर ते हस्तांतरण अवैध घोषित केलं जातं आणि शेवटी जमिनीचा ताबा पुन्हा मूळ आदिवासी मालकाकडे दिला जातो. चला बर, ठीक आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं की कायदे संरक्षणासाठी किती महत्त्वाचे आहे, पण प्रत्येक नाण्याची नाण्याला दुसरी बाजू असते. तसे इथेही आहे. या कायद्याला एक वेगळा अदृश्य परिणामही होतो आणि तो म्हणजे संरक्षण विरुद्ध प्रगती हा वाद. या संदर्भात काही विधी तज्ज्ञांचे मत आहे की हा कायदा आदिवासी जमीन मालकाला स्वतःच्या जमिनीचा फायदेशीर वापर करण्यापासून रोखतो. ही खरी अडचण आहे. म्हणजे बघा, जे नियम संरक्षणासाठी आहे तेच नियम त्या व्यक्तीला त्याच्या मुख्य मालमत्तेचा वापर करून आर्थिक प्रगती करण्यापासून कुठेतरी थांबवत आहेत. असा विरोधाभास आपल्याला कुठेतरी दिसून येत आहे. आणि इथेच आपण एका मोठ्या प्रश्नापाशी येऊन थांबतो. हा कायदा खरंच संरक्षणासाठी आहे की तो प्रगतीतला अडथळा बनतोय? ऐतिहासिक अन्याय दूर करण्याची गरज आणि एखाद्या व्यक्तीची आर्थिक प्रगती करण्याची इच्छा या दोन्हींमध्ये संतुलन कसं साधायचं, हा एक असा प्रश्न आहे ज्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा.